लिथो समजायच्या आधी तुम्हाला आधी हे समजून घ्यायला लागेल की लिथो का झाला. आता राजा रवी वर्मा जसं आपण म्हणतो की आजकाल त्यांच्या पेंटिंग्स एवढ्या करोडो रुपयामध्ये विकतात, तर त्या काळामध्ये पण प्रत्येकजण ते अफोर्ड करू शकत नव्हते. तर त्या दृष्टिकोनातनं मग त्यांनी ते लिथोग्राफीची प्रोसेस जी होती तर त्यांनी ती जर्मनीवरनं त्या मशीन्स इम्पोर्ट केल्या, जेणेकरून त्या स्वस्तामध्ये तयार होतील आणि लोकांच्या घरोघरी पोचू शकतील. भारतामध्ये आधी चित्रशाळा प्रेस पुण्याने चालू केलं, एटीन सेवन्टी एटच्या आजूबाजूला त्यांनी चालू केलं आणि रविवर्मा प्रेस जी मुंबईमध्ये पहिले जी स्थापित झाली ती एटीन नाईंटी फोरमध्ये झाली. आणि आताच्या या प्रदर्शनामध्ये एटीन नाईंटी फोरमध्ये त्यांच्या प्रेसमधनं आलेली फर्स्ट प्रिंट जी आहे, शकुंतला जन्म जी आहे, ती त्याच्याकडची जी सगळ्यात पहिली प्रिंट जी आहे that is in two feet by three feet which is twenty four by thirty six, ती आपल्या या प्रदर्शनामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यामध्ये खाली प्रिंट आहे, लिहिलेलं सुद्धा आहे, published in eighteen ninety four. बाकीचं इतर कलेक्शन पण त्याच पिरियडमधलं आहे आणि लोकांना आनंद येईल बघण्यामध्ये, किंवा आता आपल्याकडचे ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांना त्यांचा आधीचा काळ आठवेल. It will be like a trip down memory lane. मी संस्कृती आर्ट फेस्टिवलवाले ह्यांच्यासाठी मी आभारी आहे की त्यांनी ही संधी मला उपलब्ध करून दिली. आता हे फेस्टिवल दहा तारखेपासून तेरा तारखेपर्यंत उपवनच्या इकडं आहे. मी लोकांना आवाहन करीन की त्यांनी आवर्जून यावं आणि हे कलेक्शन बघावं.
Sanskriti Arts Festival.